Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
आकापूर वळणावर भीषण अपघात, डबल डेकर ट्रॅव्हल्स पलटी, सहा वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू, अनेक प्रवासी जखमी. काल रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान आकापूर गावाजवळील धोकादायक वळणावर छत्तीसगडहून हैदराबादकडे जाणारी डबल डेकर ट्रॅव्हल्स क्रमांक सी जी शून्य सात बी पी एकोणसत्तर शून्य नऊ पलटी झाली. या भीषण अपघातात सहा वर्षाची चिमुकली दुर्दैवाने मृत्युमुखी पडली आहे, तर अनेक प्रवासी जखमी झालेले आहेत. अपघाताची माहिती मिळताच समाजसेवक संदीप आगडे यांनी तातडीने क्रेन बोलावून बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी आकापूरचे उपसरपंच साहिल यनगंटीवार यांनीही मदतीस हातभार लावत बचावकार्य केले. दरम्यान घटनेची खबर लागताच उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यजित आमले आणि पोलीस निरीक्षक विजय राठोड हे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. जखमी प्रवाशांना ॲम्ब्युलन्सद्वारे मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उर्वरित प्रवाशांसाठी बस स्थानकावर तात्पुरती राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी नेहमीच अपघात होत असल्याचे नमूद करत कृषी उत्पन्न बाजार समिती मूलचे संचालक संदीप करम कारमवार यांनी अपघातस्थळी दोन्ही बाजूंना स्पीड ब्रेकर बसवण्याची तातडीची मागणी प्रशासनाकडे केली आहे. स्थानिक नागरिकांनीही रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी राज मोगली, दुर्गम.